लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय भारी म्हणतात सारी गाजतय फिरमाचं बिऱ्हाड. लय लय.
अरे वाढ ना जेवायला लवकर, जाऊ दे ना, उशीर झालाय आधीच एक तर डोक्यावरून यायला लागलंय फार. ह्याला खाऊ घातलं का नाही?
घातलंय घातलंय.
वहिनी मला पण जेवायला वाडा.
बर बर वाढते.
कुठे गेल तर?
गेलतो मित्रांच्यात बसलो होतो जरा.
अभ्यास करतोय ना तू?
हा मग अभ्यास केल्याशिवाय राहतोय का का?
मला काय लोक येऊन जाऊन सांगत आहेत की इकडे टावळक्या हाणतोय, पोरांच्यात हिंडतोय.
अरे तात्या तुझा माझा विश्वास आहे का नाही? अभ्यासच करत असतो, फक्त जागा बदलली.
तू एक काम कर, उद्याची उद्या पुण्याला जा, रूम बघ आणि तू पुण्याला झक मार बरं, तिथं चांगला नीटनाटका अभ्यास करशील.
कुठं तुझ्या डोक्यात कुणी खूळ घातलं ते पुण्याचं परत? मी आता का पुण्याला जाणार म्हणत होतो पहिले मी तुला पुण्याला लाव म्हणून, पण आता काय मी पुण्याला जाणार नाही. आता इथे इकडेच अभ्यास करायचा माझा दिवस आले.
डोक्यात बिक्यात काय नाही आलेलं, तू तुझं काय कर, तिथं गेला ना तुझा अभ्यास होईन, ती स्टडी का काय असतं ती स्टडी लाव, खाणं पिण्याचं बघन मी तिथं काय असेल तिथे.
नाही नाही, तू काय कर, तुला मी मदत पण करणार कामात आणि अभ्यास पण करणार.
का रे एवढे दिवस तू म्हणत होता मला पुण्याला जायचं अभ्यास करायचा, पुण्याला जायचं अभ्यास करायचा, मी तुला अडवायचो आणि आता अचानक मी जा म्हणतोय तर तू का म्हणतो नको जायचं, गावातच बरं आहे.
अरे आडवीत होता सगळं तुझं ठीक आहे, पण आता इथून पुढं मी पुण्याचं नाव काढणार नाही. इथं म्हणजे इथंच अभ्यास करणार आणि इतकं टॉपला जाणार ना की बस. ही अशी तुला जी पोरं जी सांगतात ना त्यांच्या उरावर काम करून दाखवणार बघ. आणि तुमचं नाव लौकिक करून नाही दाखवला तिथून पुढं.
नाव लौकिकच झालं पाहिजे.
हा
अरे नाना नाही गेल्यापासून मला जे स्वप्न होतं मला ते करता नाही आलं, म्हणून मी ते स्वप्न तुझ्यात बघितलं. आणि जर तू जर असं नाही केलं आणि नाही ते खरं झालं तर माझं काय होईन रे इथं? हा उगाच मी मरमर एकमेकाचं भरणं कर, ह्याचं कर, ही कर, रोजाने जा, आपलं ही घर सुद्धा आपलं नाही. हा मालकाने एवढा आसरा दिला, आपलं गावातलं घर तर तुला माहिती आहे ना एवढं. अरे स्वतःचं घर होईन आपलं, तू जर कामाला लागला तर सगळं व्यवस्थित होईल. ती जर कडेला लागलं तर आपलं ही होईन ना, नानाला नाईला तरी वाटेल ना काहीतरी केलं बाबा पोरांनी. हा असं मला एक दोघांनी येऊन जर सांगितलं तुमचं पोरगं इकडं दिसतं तिकडं दिसतं, अरे माझ्या काळीज तुटत नुसतं.
बरं राहू द्या, मला जेवायचं राहू द्या. वहिनी मी आल्यावर नंतर जेवतो. हा
बर बर.
खुशखबर खुशखबर खुशखबर.
ए ठेव तुझी खुश खबर ग बस.
काय झालं? होय र,
अरे घरी आत्ताच आलो मी घरातून बाहेर. ते तात्या लयच नाराज होतं र. तात्या म्हणत होतं पुण्याला जा.
जा की मग.
अरे काय जातो पुण्याला, मी इथंच अभ्यास करतोय ना. आणि अभ्यास तर करतोयच करतोय, पण तात्याला चुगल्या कोण लावतोय तीच काय कळा नाही रे मला.
अय मी नाही कधी लावला का कोणा चुकल्याला का बघतोय तू असा? हा
तो नाही र, पण मग असं होतंय ते तात्यांनी जी त्यांच्या अपेक्षा दाबल्या होत्या ना पैशा पाण्यामुळं, आमचा आई वडील गेल्यामुळं, आणि ती जी त्यांचं जे राहिलेलं स्वप्न आहे का ती माझ्यात पाहत्यात आहे. त्यांना असं वाटतं की हा काहीतरी करून दाखवीन, म्हणून ती ना जिद्दीने कष्ट करतात आहे. वहिनीन तात्या इतकं काम करतात आहे की मला शिकवायसाठी ना आतूनच कष्ट करतात आहे.
तेवढं आहे का?
पण तू आता काहीतरी खुशखबर काहीतरी म्हणत होता की रे.
अरे ती जाऊ दे, ती काय नाही. पिशवी घेऊन ये, बाजारला जाऊ आपण.
बाजारला? बाजारला माझं काय काम आहे? आमच्या वहिनी जाते ते बाबा बाजारला, मी काय तसलं बाजार बिजार काय आणत नाही.
अरे वहिनी करतात मग काय आता पुढं मागं तुलाच करायचंय की.
हे मला शिकून काय तिकडं, मला शिकायचं ते पुस्तकातलं शिकायचं, मला पोस्ट काढायचे, असले शिकून काय करतो, माळवं ऐकायला शकतो काय? हे
अरे लका मी तुला ती गोष्ट सांगितली ना, मला कळलेली, तू बाजारला येशील बी आणि सगळा बाजार बी घेशील.
असं काय झालं त्या बाजारात?
शितली येणार आहे तिकडे.
हा
आ आ आ
शितली? होय, शितली येणार आहे तुला कोणी सांगितलं?
सूत्र आहे आपली.
हे त्या दिवशी तू खरं बोलला होता, पण आज पण खरंच बोलतोय का?
आजच बी खरं आहे.
आईला मग जावं का?
जा लवकर जा, पिशवी घेऊन ये पण.
हा येतो लगेच घेऊन.
हा जा.
हा
हा.
हॅलो, अरे पिकअप येईल थोड्याच वेळात, तू थांब तिथे, आलो पटकन.
मग रामभाऊ काय करताय?
काय रे? अरे गडबड आहे, जायचंय, बोरची मोटर बिघडली.
कुठं रानात?
हो, हे काय चाललंय आता, ते ड्रायव्हर येतात, ते गेलेत.
आयला तुला काम आहे, बाजारला येतो काय? आमच्या आम्ही चाललोय.
बाजाराला कशाला?
हा चाललोय का मेन भांड्या चाललोय.
तू बाजाराला?
हा
घरची कुठे गेली तुझी?
नाही अरे त्यांना कवर कष्ट करायला होतो, कवर काम करायला होतो. हा
शानन बरी माझी आठवण झाली तुला आज.
<laughs> आठवण नाही ती शीतल पण येणार आहे बाजारला.
काय?
हा म्हणून तर जायचंय,
तरी म्हणलं हा कसा बाजाराला उगावला.
म्हणूनच.
बरं मला काम आहे, मला नाही येता येणार तुझा.
चल की येत असलं तर.
नाही नाही जात.
हा
अरे बोरची मोटर बिघडली, तात्या माहितीच ना तुला आमचं.
करा काम मग, चलतो आम्ही जातो बाजारला.
तुझा बाजाराला आता, पण गुड्डू दादाला सांगून नाही तुझा बाजार उठवला तर तिथनं पुढं बोल.
सगळ्या ह्याला कोंब आले ते.
वहिनी पिशवी द्या की बाजारची.
हा, कसली पिशवी?
आज बाजार नाही का?
बाजार तर आजच आहे, पण तुम्हाला कशाला पाहिजे हो पिशवी?
अहो मला बाजारात आजपासून मी जाणार आहे बाजार.
का हो, माझी मैत्रीण येणार आहे, आम्ही जातो ना दोघी थोड्या वेळाने. झालं माझं तर एवढं कांदा सेपरेट केलं की जाते मी.
आज कशाला तवा तुम्ही रोजच काम करता, मी आता इथून पुढे बाजार पण आणणार आणि मला बाजारातलं मावळव्यांचं रेट पण माहिती होतं ना.
अहो राहू द्या भाऊजी, आणते मी.
नाही नाही, मी आता इथून पुढे मीच आणणार आहे. मला सांगा पिशवी कुठे ठेवली, पटकन सांगा.
बरं न्या, हाय तिथं कुठीला अडकवली.
फुटील आहे का?
हा
ओके.
हा, काय हो?
हा, त्याला मी सकाळी काय बोललो, जास्तच मनावर घेतलेलं दिसतंय.
हा, कशाला बोलत असता तुम्ही जास्त त्यांना? असं काय मनावर नाही घेतलं.
मी बी असंच म्हणलं होतं, पण केलं पाहिजे ना अभ्यास बी. हा, येडं म्हणून बोललो होतो होय.
करते तर ती अभ्यास करते तर.
बरं गेलं जाऊ दे, कळलं तरी व्यवहार पाणी कसा असतो. आता बघ तोंड घेऊन गेलं, पैसे सुद्धा नाही नेलं.
आता.
काय ते आलं लाईट बिल, 2 लाख रुपये लाईट बिल आलं. एक त्यापेक्षा ते आकडा टाकलेला परवडला.
पप्पा, सोलार पॅनल्स बसून घ्या ना, 2 लाखात बसून भेटतील आणि त्याच्यानंतर झिरो लाईट बिल येईल.
अरे वा, चांगला प्लॅन ते बी. बरं, आता तू काय शिकायला परत जाणार आहे काय? तुझं काय प्लॅन चालला आहे काय?
हे बघा पप्पा, BSc agri तर झालेली आहे. त्याच्यानंतर जी टेक्निक्स, जे फॉर्म्युले मी तिथून शिकून आलेले आहेत ते इथं अप्लाय करायचे आहेत मला. म्हणजे कमी वेळात किती जास्त पीक उगवता येईल ना ते बघायचं आहे. स्वप्न आहे ते माझं.
नाही, बरोबर आहे. ते आधुनिकच तुझं BSc agri म्हणजे आधुनिक पद्धतीने चांगली गोष्ट आहे. मग तू गावात राहूनच करणार हे सगळं, इथं राहूनच?
हो हो, आता नाही जाणार पुण्याला कधीच.
मग लग्नाचा विचार करत होतो मी तर तुझ्या.
एवढ्या लवकर?
गाव तू साधं समजू नको, फार विचित्र गाव असतं. तुला गावात राहायचं असेल तर लय वेगळ्या पद्धतीने राहावं लागेल. तसं काय तू घाबरू नको, माझ्या गावात वजन आहेच. मला नाही कुठला शोक, म्हणून माझं नाव अशोक.
हो पप्पा, माहिती आहे मला.
मी असल्या तू काळजी करू नको, तुझं तुझ्या पद्धतीने व्यवस्थित काम कर. तू जर आधुनिक पद्धतीने शेती केली आणि गावचा विकास झाला, गावही तुला किंमत देईल, तुझंही नाव मोठं होईल आणि माझं पण नाव मोठं होईल. ठीक आहे, तुझ्या पद्धतीने कर.
हो चालेल.
guddudada ऐका ना.
काय रे?
अहो त्या शुभम का बघा ना.
अरे शुभमकडे बघा म्हणजे सगळ्या गावात मला बाकीची कामं नाहीत होय. ह्याच्याकडे बघा, त्याच्याकडे बघा.
अहो चला ना.
काय झालं?
अहो काय सांगू तुम्हाला, त्यांनी मारामारी केली माझ्यासोबत. चला ना.
नाही राव, मला लय काम आहे आता. जा तू.
अहो, guddudada माझ्यासाठी, माझ्या गरिबासाठी.
तो लागा कालपासून त्याच्या गळ्यात गळ घालून हिंडतोय हा, आणि आता आला वर माझ्याकडे.
अहो तो असला निघेल काय मला माहिती आहे वे. चला की लवकर, एवढीच बार प्लीज प्लीज.
मी कोण आहे माहिती आहे का तुला?
हा
कोण मेहून येत ना? सॉरी, नाही नाही, मी गावचे guddudada आहेत.
ए काय म्हणतोय रे? आणि मग ध्यानात राहू दे. बरं एक काम कर, येतो तुझ्यासोबत, दोन आईस्क्रीम घेऊन ये पण.
गरिबासाठी सगळं. हां. हम्म. काय अहो guddudada, मला काय दुसरे मित्र नाहीत बे, मी तुमच्याकडेच का आलो बरं? ते तर फक्त चॉकलेट मध्येच बाग होतात, तुम्ही काय?
चॉकलेट, मग चॉकलेटची किंमत करतोय रे माझी? हा
बरं जाऊ दे, चला.
आईस्क्रीम घेऊन ये दोन, तर येतो मग.
बरं चला चला की माझ्यासोबत देतो की जाता जाता आता.
जा की घेऊन ये आधी घर. नाही नाही जाताना नाही, घेऊन ये आधी जा.
बरं जातो, येतो घेऊन. धरा पटकन, वितळलं सगळं. आता चला चला, आता दिले ना.
हा चल खाऊन जाऊ लगेच.
चला की हो, जाता जाता खाऊ की, चला.
जाऊ जाऊ खाऊन जाऊ की लगेच.
ह्यो पण होता, ह्यो ह्यो ह्यो.
ए कर हा
अहो ह्यो होता, पण ह्यानी मारलं नाही.
ह्याने मारलं नाही तुला?
नाही,
हा ह्याने मारलं नाही तुला?
ह्यानी नाही मारलं, हे फक्त सोबत होता.
हा तिथनं मला चालवत इथं आणला, माझी एनर्जी किती गेली? बदाम कसं किलो माहिती आहे का तुला?
नाही मग
हा 800 रुपये किलो आहेत. सकाळी अर्धा किलो खाऊन आलो होतो. जिरलं का नाही सगळं इथपर्यंत तर? हा चला आता आईस्क्रीम सांग एक.
अहो दादा, 20 रुपये होते फक्त.
मी तुला उसनं देतो, मला उद्या ह्याच टायमिंगला द्यायचं काय, नाहीतर माहित आहे ना 1 रुपयासाठी बी guddudada कसं काय एखाद्याचा जीव घेत होते. हा चल मग.
हम्म.
आयला काय झालं काय guddudadaला? वाचलो का आज. बरं जाऊ दे, काय करायचं आपल्याला.
इथं काय करते तू?
अहो आता ह्याच्यातलं शिकले तर इथेच असणार ना.
होय, याच्यात शिकली होय.
हो,
काय ग नेमकं म्हणजे?
BSc agri केली, शेती तज्ज्ञ.
हा हा, हुशार आहे बाबा. पप्पा कुठे आहेत? पप्पा दिसले नाही तर.
बाहेर गेलेत ते.
होय.
हो.
अगं ते ऊसतोड गेली ना आता, मग मुकादम मला पैसे द्यायचं होतं, तेच घ्यायला आलते पप्पांकडून.
अच्छा अच्छा अच्छा.
पण काय कुठं दिसनात, म्हणलं बघावं इकडं तिकडं, तर तू दिसली. काय चाललंय नेमकं?
काही नाही, माती चेक करत होते फक्त.
होय, चांगलंय.
हां.
बरं जाऊ दे, मी येते आता, मला काम आहे ती. पप्पाला सांग तेवढं त्यांच्याशी बोलायला. हम्म, चल.
अच्छा अच्छा, हां चालेल.
भैया, अरे एक वडापाव कर केला का?
ए पांड्या, तुला तिकडं हुडकत बसलं, इकडे काय करतोय रे तू?
अरे तुझीच वाट बघतो.
अरे कसली वाट बघतोय का?
माझा नाही. अरे नाही का, मी नाही, दुसरं कोणतरी असेल. अरे नाही,
आला का पांड्या, मला फसून वडापाव खातोय.
अरे नाही का तो असला.
ए मला पण एक वडापाव लाव रे.
ए नाही, आपला नाही तो, गप आहे, आपला नाही, पैसे नाही ते, गप.
हा बस. अरे
आपलं नाही, नाही ते कॅन्सल कर, ठेवून दे तिकडं.
असं फसून नको खात जाऊ पांड्या.
अरे आपलं नाही, माझ नाही ती.
मग अरे का असं फसून खात नव्हता, मी तुझी वाट बघत बसलोय तिकडं मोकारच.
अरे तसं नाही, मी आत्ताच आलोय. बरं पिशवी घेऊन आला का तू?
ठीक आहे, आणली की.
हा, असलं घेऊन आला वय रे पाताळ्याची पिशवी. लका काय तू, अरे ती कुठं हत्ती गावात आणि तो हरळ असलं राहतो लका.
अरे भांड्या, जशी परिस्थिती ना आपली तसं आपण राहावं लागतं, आणि ह्याच्यात माळवच न्यायचं, दुसरं काय न्यायचं नाही.
अरे पण असलं पिशवी
अरे मग ह्याला झालंय काय एवढं?
हा बघतो जे आहे पटत असेल.
आयला का बावळा टोनी वगैरे. आता काय झालं इशारा द्यायला? ह्याच्यामुळे मी तुझ्यासोबत असं कुठं हे फिरत नाही बरं का.
अरे यंत्रा तिकडे बघ. हा हसला
हा आलेला का? हे अरे पण तिच्या हातात पण असलीच पिशवीला का, मला वाटलं वेगळं काय आहे असतं बाजारात.
खरंच लका, आईला विचार बी जुळतात काय लका तुमचं.
चल बाजार करू.
शूटिंग झाली.
मावशी बोंबील कसं आहे हो? भांड्या,
आयला
जर मी मसालावाला असतो तर निदान मला ते बोलले तरी असते की रे.
आयला खरं लका होतं का इकडं बस मसाले काय बसतो का?
हा अरे बघ ना का त्यांना निदान ते बघायचं रे, भेटते रे.
आयला तुला बी भेटली असती मग बघायला.
हा
बसतो का मसाले खायला? बस की.
हे चल
टमाटी कशी येतो?
40
40ला किलो येतो.
भांड्या, ते दुकानदार तुझ्या ओळखीचं आहे का रे?
हा बोल. कर.
डिस्काउंट देईन ना तिला मग.
अरे हा लका, अरे अरे ती दुकानदारी बाई, अरे उधारी त्याच्या मागच्या वेळेस 30 रुपये राहिले आत. अरे घेईन ते सगळं घेईन. अरे अरे मी बाजारला 10 रुपये घेऊन आलोय.
अरे तुझी कसली रे दळभद्री कामं कशी रे तुझी सगळीकडे?
अरे पैसेच नसते तुम्ही काय
बावळाट कुठलं.
डाळी द्या बरं.
हो का, ह्यात काढा तुम्हाला काय पाहिजे ते. मूग डाळ आहे, तूर डाळ आहे, मटकी डाळ आहे, मसूर डाळ आहे, कडधान्य आहे, फुलगा आहे, मटकी आहे.
ही कोणती डाळ आहे?
ते मटकी, अख्खी मटकी.
अच्छा अच्छा. साखर कशी दिली?
साखर 40 रुपये किलो आहे.
बरं.
हे येऊ आता इथंच बाजार. बाबा लसूण कसा पावशेर आहे?
बोला. 80 रुपये पावशेर.
80 रुपये पावशेर.
हा,
असतोय 60 ने द्या की
70 देतो, चल जाऊ दे, 10 कमी.
तू असल्यामुळे जुळते लाग. अरे नवीन नवीनच आल्यामुळे.
टाका पावशे. बटाटा कसा किलो?
25 रुपये.
25 रुपये.
हा भैया, 2200 बाजार आहे.
15 करा.
नाही हा, नाही ना, नाही येत भैया, 25 कमी नाही.
तुम्ही दोघांचं ना राहू द्या, 20 रुपये देऊन टाका. हा बस चला, एक किलो द्या. आता काय करू, देत नाही ते.
बटाट्यावाला बदलायचा.
नाही.
बाजारला लय पैसे दिले त्यांना.
आणि कांदा कसा आहे?
30ला 2 किलो, 30 रुपये 2 किलो, 20 रुपये किलो.
30ला 2 किलो.
1 किलो घेतला 20, 2 किलो घेतला 30.
25ला द्या की 2 किलो मग.
नाही ना भैया, आल्यावर देता येतं नाही.
हा
महाग चाललंय किलो.
स्वस्त आहे भैया का तुझ्यासाठी.
बरं द्या, चला चालतंय चालतंय, द्या 2 किलो द्या.
हा
बारीक बारीक द्या,
बारीकच आहे. नाही ना, तुम्ही बारीक कुठे येता, तुम्ही मोठंच आहे ना.
असं द्या की 1-2 येऊ द्या की जास्त काय राव, शेतकऱ्याचा माल आहे.
बरं राहू दे, चला. हा हे घ्या
टाका.
घ्या.
टाकला.
एक टाकला की काय त्यांच्या लिहायलाच नाही बसत, असं नाही होणार.
बरं किती रुपये झालं आपलं?
हा 70 80 90 100 125 झाले.
किती रुपये झालं सगळं? 125, 125.
अरे 500 नोट असेल.
अरे भांड्या, अरे पैसे विसरलो की.
आणलंच नाही ना.
अरे तात्या पण पैसेच घ्यायचे विसरलो.
अरे
आयला पाहुणं काय पैसे आणायचं विसरलोय तुम्ही.
कामाला ठेवून घ्या, कामाला ठेवायला,
असं असतं का कुठं राव तसं?
पुढच्या आठवड्यात दिलं चालेल का?
हा अहो असते तुम्ही बाजार आहे, बरोबर आहे.
आमची वहिनी येत असते तर बाजारी.
तुम्ही ओळखीच आहे का माझ्या? नाही, मग काय केलं पाहिजे?
कामाला ठेवायला, कामाला कामाला
हा मग आता तीच करावं लागेल, बरोबर आहे ना?
पुढे सोलाय ठेवा.
नाही नाही, मग एक काम करा, तुमचं सगळं काढून घ्या.
हा हा असं नसतं, टाकल्यानंतर आम्ही घेत नाही परत, माहिती आहे ना?
मी असं द्या.